सार्वजनिक तक्रारींच्या पार्श्वभूमीवर हुक्केरीच्या बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करून त्यांची बदली करण्याची मागणी आमदारांनी केली आहे. हुक्केरीचे आमदार निखिल कत्ती यांनी दिनांक सोळा डिसेंबर रोजी महिला व बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर आणि विभागाच्या उपसंचालकांना पत्र लिहून हुक्केरी सीडीपीओ होळप्पा एच यांची तातडीने बदली करण्याची मागणी केली आहे. सीडीपीओ होळप्पा एच यांच्यावर गंभीर आरोप आहेत. नुकत्याच नियुक्त झालेल्या अंगणवाडी कार्यकर्त्या आणि सहाय्यिकांना आदेशपत्र वाटपासाठी लाच मागणे, नागरिकांशी अयोग्य वर्तन करणे तसेच काही योजनांमध्ये गैरव्यवहार केल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. या पार्श्वभूमीवर त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करून त्वरित बदली करावी अशी मागणी आमदार निखिल कत्ती यांनी केली आहे. Kallappa Pamnaik, K M M Marathi, Hukkeri.